बी एस पटेल महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास कार्यशाळेचे उद्घाटन. बाबूमिया सिराजुद्दीन पटेल कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, पिंपळगाव काळे येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सलीम पटेल व सहसचिव रब्बानी देशमुख, उपाध्यक्ष कयूम पटेल, प्राचार्य डॉक्टर फरहा शेख यांच्या मार्गदर्शनाने दिनांक 3 डिसेंबर ते 6 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या 4 दिवसीय कार्यशाळेचे उद्घाटन महाविद्यालयाचे संचालक सिराजुद्दीन सलीम पटेल यांनी केले. त्यांनी आपल्या भाषणामध्ये विद्यार्थ्यांना या कार्यशाळेचा उपयोग त्यांच्या भावी आयुष्यामध्ये आपले करिअर करण्यासाठी होणार आहे असे सांगितले. 4 दिवसीय कौशल्य विकास कार्यशाळा विद्यापीठाचा विद्यार्थी विकास विभाग व महाविद्यालयांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. या 4 दिवसीय कार्यशाळेसाठी विद्यापीठ नियुक्त प्रशिक्षक 10 सेशनमध्ये विद्यार्थ्यांना कौशल्य विकास कसा करायचा हे शिकवणार आहे. विद्यापीठ नियुक्त प्रशिक्षक डॉक्टर हरिदास आखरे यांनी विद्यार्थ्यांना मोटिवेशन आणि गोल सेटिंग हे विषय शिकवले. प्रत्येक विद्यार्थ्यांचे गोल काय आहे हे सुद्धा विचारून घेतले आणि गोल काय असावा याबाबत विद्यार्थ्यांना समजून सांगितले. पुढील 3 दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळे प्रशिक्षक वेगवेगळे विषय जसे group discussion, resume writing skill, interview skill, verbal communication, non verbal communication, time management इत्यादी शिकवणार आहे. या कार्यशाळेला यशस्वी करण्यासाठी कार्यशाळेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर बाबाराव सांगळे, प्राध्यापक महेश नेतनासकर, डॉक्टर नूर मोहम्मद, डॉक्टर अझरुद्दीन काझी, डॉक्टर शकील खान, प्राध्यापक मोहम्मद शोएब, डॉक्टर चेतन पलन, डॉक्टर निखिल अग्रवाल, डॉक्टर आनंद जाधव, प्राध्यापक मनोहर जांभळे, प्राध्यापक नितीन आसोले, प्राध्यापक प्राजक्ता बाठे, प्राध्यापक दीपाली शिरसाट यांच्यासह इतर सर्व प्राध्यापक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.